नारळी पौर्णिमेला आपण नारळाचे वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो आणि त्यापैकीच एक म्हणजे नारळी भात. आता नारळी भात बनवायचा म्हटलं की आपण गूळ आणि नारळाचा वापर करून गोडाचा नारळी भात बनवतो. पण घरातली काही मंडळी अशी असतात की ज्यांना गोड खायला फारसं आवडत नाही किंवा घरामध्ये एखादं डायबेटिक पेशंटसुद्धा असतं की ज्याला गोडाचे पदार्थ खाता येत नाही. मग अशा वेळेला हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा तिखट नारळी भात जर केला तर घरातले सगळेच जण आवडीने खातील. या पद्धतीने जर का तुम्ही नारळी भात बनवला तर नक्कीच तुम्ही जुनी पद्धत विसरून नेहमी याच पद्धतीने नारळी भात बनवून खाल. चला तर मग हा नारळी भात कसा बनवायचा ते बघूयात. नारळी भात बनवण्यासाठी इथे मी एक वाटी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो आपण बिर्याणीसाठी वापरतो. जर तुमच्याकडे बासमती तांदूळ नसेल तर याऐवजी कोलम तांदळाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून त्यामध्ये पुरेसं पाणी घालून एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचा आहे. तांदूळ भिजत होता तोपर्यंत इथे बघा मी तांदळाच्या आठपट पाणी एका पातेल्यामध्ये उकळायला ठेवलेलं होतं. पाण्याला छान अशी खळखळून उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर मी यामध्ये एक चमचाभर तेल घालत आहे. तेल घातल्यामुळे भात शिजल्यानंतर छान मोकळा सुटसुटीत होतो, अजिबात चिकट चिवट होत नाही. आता गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि काय करायचं आहे, आपण हा जो भिजवून घेतलेला तांदूळ आहे त्यातलं पाणी पूर्णपणे निथळून आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, भिजवलेला तांदूळ यामध्ये घालत असताना गॅस मोठा असावा, पाणीसुद्धा उकळतं असावं. पण आता आपण यामध्ये हा भिजवलेला तांदूळ घातल्यामुळे याचं जे तापमान आहे ते कमी झालेलं आहे. त्यामुळे आता काय करायचं आहे, गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती याला हलक्या हाताने ढवळत एक चांगली खळखळून उकळी काढून घ्यायची. तर हे बघा, पाण्याला चांगली खळखळून उकळी फुटली की याला पुन्हा एकदा तळापासून हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे आणि आता याला आपल्याला मोठ्या गॅसवरती सात ते आठ मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर गॅस कुठेही बारीक न करता मोठ्या गॅसवरती तांदळाला उकळत्या पाण्यामध्ये चांगलं मी खळखळून शिजवून घेतलेलं आहे आणि तांदूळ तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर आता तांदूळ व्यवस्थित शिजलाय की नाही हे आपण एकदा चेक करून बघू. दोन बोटांच्या मध्ये तांदळाचा शीत असा दाबून बघितला तर याचा अगदी सहज तुकडा होतोय, म्हणजे तांदूळ आपला व्यवस्थित शिजलेला आहे. नारळी भात बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ शंभर टक्के शिजवून घ्यायचा आहे. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यातलं पाणी निथळण्याकरता भात आपल्याला चाळणीवर काढून घ्यायचा आहे. झाऱ्याने हलक्या हाताने याला खालीवर करून घ्यायचं, म्हणजे यातली गरम वाफ निघून जाते, पाणीसुद्धा व्यवस्थित निथळलं जातं आणि भात खूप जास्त गरम वाफेमुळे शिजला जात नाही, चिकट आणि चिवट होत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता भात अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, छान मोकळा सुटसुटीत झालेला आहे. याला आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. भात थंड होतोय तोपर्यंत आपण नारळी भातासाठी फोडणीची तयारी करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक ते दीड पळी इतकं तेल काढून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की यामध्ये एक चमचा जिरं घालायचं, एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा हरभऱ्याची डाळ मी यामध्ये घातलेली आहे. त्याचबरोबर दोन सुक्या मिरच्या तुकड्यांमध्ये घालायच्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या मी इथे बारीक चिरून घातलेल्या आहेत. सात ते आठ कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घालायची. त्यानंतर यामध्ये एक चमचा किसलेलं आलं घालायचं आहे. सोबतच अर्धा चमचा जाडसर कुटलेली काळी मिरी पावडर घालायची. पाव चमचा हिंग यामध्ये मी घातलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा साखर मी यामध्ये घालत आहे. साखर जर तुम्हाला यामध्ये घालायची नसेल तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. मस्त अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे. याला अर्ध्या मिनिटासाठी मध्यम गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता आपण नारळी भात बनवतोय, त्यामुळे इथे मी एक वाटी ओला नारळाचा किस घेतलेला आहे. ज्या वाटीने मोजून मी तांदूळ घेतलेला होता त्याच वाटीने मोजून इथे मी एक वाटी ओला नारळाचा किस घेतलेला आहे. नारळाच्या पाटचा जो काळसर भाग आहे तो मी पिलरने काढून टाकला आणि त्यानंतर त्याचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरवर फिरून याचा छान असा बारीक किस करून घेतलेला आहे. नारळाचा किस फोडणीमध्ये घातला. आता सोबतच यामध्ये आपल्याला चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडंसं बेताने घालायचं, कारण जेव्हा आपण तांदूळ शिजवून घेतला होता त्यावेळेस तांदूळ शिजत असतानाच भातामध्ये आपण मीठ घातलेलं होतं. आता याला एक मिनिटभरासाठी मंद गॅसवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. ओला नारळ असा फोडणीमध्ये घालून एक मिनिटभरासाठी छान असा परतून घेतला की नारळी भात खायला चवीला खूप छान लागतो. नारळाचा किस फोडणीमध्ये घालून एक मिनिटभरासाठी मी याला मंद गॅसवरती छान असं परतून घेतलेलं आहे आणि मस्त अशी खमंग फोडणी तयार झाली. आता यानंतर आपण शिजवून थंड करून घेतलेला जो भात आहे तो यामध्ये घालायचा आहे. तर बघा, भात आपण अगदी व्यवस्थित शिजवून घेतलेला असल्यामुळे भाताचा प्रत्येक शीत मोकळा सुटसुटीत झालेला आहे. त्यामुळे हा भात फोडणीमध्ये घातल्यानंतर याला अलगद हाताने आपल्याला फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मग भाताचे तुकडे होणार नाहीत. तर बघा, अगदी अलगद हाताने भाताला मी फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. भात फोडणीमध्ये छान असा मिक्स करून झाला की आता यामध्ये वरून एक चमचाभर आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. यामुळे भात चवीला चांगला लागतो आणि मऊसूदसुद्धा होतो. तर थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस भात हलवून घेत असताना याला अगदी हलक्या हाताने अलगद आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग भाताच्या शीताचे तुकडे होणार नाहीत. आता गॅस मंद करायचा आहे आणि यावर झाकण ठेवून मंद गॅसवरती भाताला आपल्याला पाच मिनिटासाठी छान असं वाफवून घ्यायचं आहे. असं वाफवून घेतलं की ओल्या नारळाचा जो फ्लेवर आहे तो वाफेमुळे यामध्ये अगदी व्यवस्थित उतरला जातो. आता पाच मिनिटानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि मस्त असा हा आपला नारळी भात बनून तयार झालेला आहे. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला पुन्हा एकदा हलक्या हाताने तळापासून हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी मी यामध्ये घालणार आहे मूठभर तळलेले मस्त असे खरपूस कुरकुरीत शेंगदाणे.
शेंगदाणे असे यामध्ये घातले की भात खाताना शेंगदाणा दाताखाली आल्यानंतर त्याचा जो कुरकुरीतपणा आहे ना त्यामुळे खायला तो अतिशय मस्त लागतो. त्यामुळे तळलेले शेंगदाणे मी यामध्ये घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे शेंगदाणे फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता, पण फोडणीमध्ये शेंगदाणे घातले की ते तितकेसे कुरकुरीत होत नाहीत, थोडेसे मऊसर होतात आणि खायला सुद्धा मग तितकेसे चांगले लागत नाही. त्यामुळे मी इथे हे वरून शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे तळलेले काजूसुद्धा घालू शकता. शेंगदाणे घातले आणि याला थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा रीतीने मस्त असा हा आपला तिखट नारळी भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. मस्त असा मोकळा सुटसुटीत खमंग मऊ मऊ ओल्या नारळाचा फ्लेवर असलेला हा तिखट नारळी भात खायला अतिशय चवदार लागतो. त्यामुळे येत्या नारळी पौर्णिमेला तुम्ही सुद्धा हा नारळी भात नक्की करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.